11 वर्षाच्या अन्वीचे आईवडील खूप शिकलेले होते आणि एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होते. एक दिवस अचानक अन्वीच्या शाळेतून फोन आला की अन्वी पायऱ्यावरून पाय घसरून पडली आहे आणि तिला हॉस्पिटलमध्ये भरती केलं आहे. हे ऐकून अन्वीचे आईवडील हॉस्पिटलमध्ये पोचले, पण थोड्याच वेळात डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. शाळेतील शिक्षक म्हणाले की ती पायऱ्यावरून घसरून खाली पडली होती, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. अन्वीच्या मृत्यूनंतर अचानक एक दिवस तिच्या आईने अन्वीचे कपाट उघडलं तर तिला त्यामध्ये अशी एक वस्तू मिळाली जे पाहून अन्वीच्या आईच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यांना अन्वीच्या मृत्यूचं खरं कारण माहीत झालं. कारण अन्वीचा मृत्यू तर. नमस्कार, आजची कथा अशी आहे. सकाळी 7:30 वाजता जेव्हा अन्वी शाळेसाठी तयार झाली, ती चुपचाप वर मम्मीच्या बेडरूममध्ये गेली. तिने हळूच दार सरकवलं आणि पाहिलं तर सगळं सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. खाली ड्रॉइंग रूममध्ये आली तर बाबा सोफ्यावर सुस्त झोपले होते. मग आपल्या खोलीत येऊन तिने आपल्या गुल्लकमधून 50 रुपये काढले आणि खिशात ठेवले. तिने बॅग उचलली आणि ती बससाठी निघाली. तेवढ्यात मालती काकू आली आणि अन्वीला म्हणाली, अन्वी बेटा, बटाट्याचे पराठे बनवले आहेत, खाऊन जा. अन्वीने उदास नजरेने मालती काकीकडे पाहिलं आणि म्हणाली, नाही काकू, भूक नाहीये. मालतीने जबरदस्तीने डबा तिच्या पिशवीत ठेवला. अन्वी शाळेसाठी निघून गेली. मालती विचार करू लागली, बिचारी अन्वी साहेब आणि मॅडमच्या भांडणामुळे 11व्या वर्षी किती मोठी झाली आहे. मालती गेली 7 वर्ष मीरा आणि अभय यांच्या घरी काम करत होती. दोघेही पतीपत्नी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये उच्च पदावर कार्यरत होते. अन्वी त्यांची एकुलती एक मुलगी होती. तिला कशाचीही कमी नव्हती. परंतु अभय आणि मीरा नेहमी एकमेकाशी भांडायचे. काही काळापासून तर अभय मीराकडून घटस्फोटाची मागणी करत होता. त्याला वाटत होतं की अन्वीची जबाबदारी मीराने घ्यावी. पण मीरा अन्वीची जबाबदारी अभयकडे सोपवून मालमत्तेमध्ये हिस्सा मागत होती. यामुळे दोघे नेहमीच भांडत असायचे. अन्वीची जबाबदारी कोणीच घ्यायला तयार नव्हते, म्हणून दोघं एकमेकावर अपशब्द वापरायचे. बिचारी अन्वी शाळेतून घरी आल्यावर आपल्या खोलीतच जाऊन बसायची. ती फक्त मालती काकूशी बोलायची. आज देखील रोजच्याप्रमाणे मीरा आणि अभयने आपापल्या खोलीत नाश्ता केला आणि ऑफिससाठी निघून गेले.
दुपारी साधारण 12 वाजता शाळेतून फोन आला की लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचा, अन्वीला गंभीर दुखापत झाली आहे. हॉस्पिटलमध्ये पोचल्यावर कळलं की अन्वी खूप उंचावरून पायऱ्यावरून खाली पडली होती. तिला ICUमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि ऑपरेशनची तयारी चालू होती. तिच्या डोक्याला खूप खोल जखम झाली होती. ऑपरेशन सुरू झालं, पण जीवनाच्या शर्यतीत 11 वर्षाची अन्वी हरली. मीरा आणि अभय सुन्न झाले होते. त्यांना असा धक्का बसला होता की ते आपली शुद्ध हरपून बसले होते. अन्वीची आजी देखील आली होती. तिने मुलगा आणि सुनेकडे पाहून तिरस्काराने तोंड फिरवलं. शिक्षक आणि सर्व विद्यार्थ्यांचे जबाब घेतले गेले. तेव्हा कळालं की बॅलन्स बिघडल्याने ती खाली पडली होती. अंत्यविधीनंतर अभयने आपल्या आईला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तिने डोळ्यात अश्रू भरून सांगितले की तुम्ही दोघं खुनी आहात. तुमच्यामुळे मी माझी नात गमावली. मला तिला माझ्यासोबत घेऊन जायचं होतं, पण तुम्हा दोघांनी तुमच्या अहंकाराचा मोहरा बनवून तिचा जीव घेतला. अभयची आई निघून गेली आणि मालती तेव्हापासून धक्क्यातच होती. मग मालतीने हळूहळू स्वतःला सांभाळलं आणि अभय आणि मीराला म्हणाली, मॅडम, मी आता इथे राहू शकत नाही. या घराच्या भिंती माझ्या अन्वीच्या सुस्कारांनी भरलेल्या आहेत. तिला कधी माझ्या मांडीवर तर कधी लपून रडताना मी पाहिलं आहे. जवळ घेऊन घास भरवले आहेत. मला वाटत होतं की तिला घेऊन पळून जावं, पण मी घाबरट होते आणि असं करू शकले नाही. जर मी तिला पळून घेऊन गेले असते तर कदाचित आज ती जिवंत असती. अभय आणि मीराकडे आता कदाचित सांगण्यासारखं काहीच उरलं नव्हतं. जसजसे दिवस जात होते त्यांचं भांडण एका विचित्र शांततेत बदललं होतं. त्यांच्या सर्व भावना आतूनच एका शांततेत रूपांतरित झाल्या होत्या. रविवारचा दिवस होता. खूप मेहनतीने मीराने अन्वीच्या रूममध्ये जाण्याचं धाडस केलं होतं. महिना महिना ते दोघेही अन्वीच्या रूममध्ये कधी पाऊलही ठेवत नव्हते. कसे आईबाप होते ते. तिची रूम, तिचा बेड, उशी, तिचे पुस्तक, पेन्सिल, पेन, शाळेची बॅग सगळं तसंच होतं. कपाट उघडलं तर तिचे कपडे खाली पडले. तिचा हलका निळा नाईट सूट जो ती नेहमी घालायची. मीरा रडत सामान काढायला लागली. तेव्हा तिला एका निळ्या रंगाची डायरी सापडली. तिने थरथरत्या हाताने ती डायरी उघडली. पुढचे काही पानं फाटलेली होती. ती पानामागून पानं उचकत होती. त्यात तुटलेल्या हृदयाच्या कहाण्या लहान लहान तुकड्यात नोंदलेल्या होत्या.
आई बाबा, मी तुम्हाला डिअर लिहिणार नाही, कारण डिअरचा अर्थ तर प्रेम असतो. बाबा, तुम्ही आईला म्हणता की ही मुलगी तुझी आहे आणि आई तू बाबांना म्हणते की ही तुझी मुलगी आहे. तुम्ही दोघे एकत्र का म्हणत नाहीत की ही आमची मुलगी आहे? पुढच्या पानावर होतं, माहीत आहे का, जेव्हा मी मामाकडे जाते तेव्हा मामा मामी माझ्यावर खूप प्रेम करतात. मामी पियूला जेव्हा प्रेमाने माझं बाळ म्हणते तेव्हा मला वाटतं की मी चांगली मुलगी नाही. आई, मी तर तुमचं सगळं ऐकते, तरीही तुम्ही मला कधी माझं बाळ म्हटलं नाही. आई, जेव्हा मी आत्याच्या घरी जाते तेव्हा त्या माझ्यावर खूप प्रेम करतात, पण तिथं नेहमी रुद्रच्या आवडीचं जेवण बनवलं जातं. आई, मला शिरा खूप आवडतो गं, मी तुला बनवायला सांगितला होता, पण तू म्हणाली की मला त्रास देऊ नको, तुला जे काही हवं आहे ते मालती काकूला सांग, ती बनवेल. आई, मी आता शिरा खाणं सोडून दिले, आता मला शिरा आवडत नाही. बाबा, मला तुमच्या ओरडण्यामुळे खूप भीती वाटते. बाबा, मला तुमच्यासोबत आईस्क्रीम खायला जायचं आहे, पण तुम्ही म्हणता की तुमच्याकडे अशा फालतू गोष्टीसाठी वेळ नाही. पण बाबा, जेव्हा रेवा मावशी आणि काका मला आणि चिनूला आईस्क्रीम खायला नेतात तेव्हा ते असं कधीच म्हणत नाहीत. माहिती आहे आई, मला माझ्या घरापासून दूर जायचं आहे, जिथे मला हे ऐकायला मिळणार नाही की अन्वीला मी ठेवणार नाही, जिथे बाबांच्या ओरडण्याचा आवाज ऐकायला मिळणार नाही. बाबा, जर मी मोठे असते तर मी तुम्हा दोघांना कधीही त्रास दिला नसता. मी स्वतःच निघून गेले असते. मी तुम्हा दोघांवर खूप प्रेम करते, मग तुम्ही दोघं माझ्यावर प्रेम का करत नाही? एका पानावर लिहिलं होतं, I love you Malati काकू. मला प्रेम करण्यासाठी, जेव्हा मला भीती वाटते तेव्हा मला जवळ घेण्यासाठी, माझ्या प्रत्येक गोष्टी ऐकण्यासाठी, माझ्या आवडीचं खाऊ घालण्यासाठी. आणि शेवटच्या पानावर लिहिलं होतं, आजी I love you. तू मला इथून घेऊन जा गं. मी वचन देते की मी तुला कधीही त्रास देणार नाही. मीरा डायरीला छातीशी धरून जोरजोरात रडू लागली. मीराच्या रडण्याचा आवाज ऐकून अभयसुद्धा तिथे आला. मीराने डायरी त्याच्या हातात दिली. पानं पलटताना त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलत होतं. तो स्वतःला सावरू शकला नाही आणि जमिनीवर बसला. मीरा रडत रडत अभयला म्हणाली, अभय, तुला माहीत आहे का, तो अपघात नव्हता, ती आत्महत्या होती, सुसाईड होती. ज्याला आपण ओझं समजत होतो, आपल्या अन्वीने त्यातून आपल्याला मुक्त केले.
अभय, आपण दोघांनी आपल्या मुलीचा खून केला आहे. अभय आता मोठमोठ्याने रडू लागला, पण आता त्याचा काहीही उपयोग नव्हता. ही गोष्ट त्या प्रत्येक घरातील आहे जिथे आई-बाबा मुलांसमोर भांडतात किंवा जोरजोरात ओरडाओरड करत असतात. त्यामुळे संसार तुटून विखरून जातो. त्या तुटलेल्या नात्यांचा सर्वात मोठा फटका मुलांना बसतो. जर तुम्ही चांगलं संगोपन करू शकत नसाल तर तुम्हाला मुलांना जन्म देण्याचा काहीही हक्क नाही. चांगल्या संगोपनाचा अर्थ पैसे, सुखसोयी असणं नव्हे, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही मुलांना गरज असेल तेव्हा मुलांच्या जवळ किती आहात, त्यांच्यावर किती प्रेम करता, स्वतः कधी खाऊ भरवता का, आपल्या जवळ घेऊन झोपता का, हे महत्त्वाचं आहे. एका निष्पाप मुलासाठी आईबाबाचं प्रेम महत्त्वाचं असतं, सुखसोयी नव्हे. कारण आज काही मुलं मोठ्या बंगल्यात सर्व सुखसोयीमध्ये सुद्धा एकटी आहेत, तर काही मुलं छोट्या घरातही आनंदात आहेत, मनसोक्त जगत आहेत. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.